माझ्या प्रयोगाचे नाव पृथ्वीवर दिवस व रात्र कसे होतात. हे पहा, पृथ्वी ही आपली पृथ्वी आणि या बल्बलाच आपण सूर्य समजूया. हे पहा, पृथ्वी स्वतःभोवती सतत फिरत असते, त्यालाच आपण पृथ्वीचे परिवलन म्हणतो. पृथ्वीवर दिवस व रात्र कसे होतात आता हे मी तुम्हाला सांगते. हे पहा, पृथ्वी सतत स्वतःभोवती फिरल्यामुळे आणि पृथ्वीचे परिवलन होण्यामुळे पृथ्वीवर दिवस व रात्र होतात. हे पहा, सूर्याच्या समोर पृथ्वीचा जो भाग येईल तो भाग उजेडात असतो आणि सूर्याच्या बाजूला पृथ्वीचा जो भाग जाईल तो भाग अंधारात असतो. म्हणजेच जो भाग उजेडात असतो तिथे दिवस असतो आणि जो भाग अंधारात असतो तिथे रात्र असते. हे पहा, पृथ्वीचा कोणताही भाग सतत सूर्यासमोर नसतो. कारण का? कारण की पृथ्वी स्वतःभोवती सतत फिरत असते, त्यामुळे पृथ्वीचा कोणताही भाग सतत सूर्यासमोर नसतो. पृथ्वीला एक फेरी पूर्ण होण्यासाठी किती तास लागतात? तर पृथ्वीची एक फेरी पूर्ण व्हायला 24 तास लागतात. 24 तासामध्ये 12 तास अंधार व 12 तास उजेड असतो, म्हणजेच 12 तास दिवस व 12 तास रात्र असते. या मॉडेलवरूनच आपल्याला असे कळते की आपल्या पृथ्वीचा आस हा कललेला आहे, तो असा सरळ नाही आहे तर तो कललेला आहे. धन्यवाद. माझे नाव प्राची लक्ष्मण धुमाळ. मी इयत्ता 6वी शिकते. माझ्या प्रयोगाचे नाव साधी यंत्रे तर्फेचा वापर. हे पहा, हा भार, हा टेकू व इथे आपण बल लावतोच, म्हणजे इथे आपण हे आता उचलणार आहे. हे पहा, आता मी हे पहिल्यांदा उचलून घेते. हे जड जाते, हे याच्यापेक्षा हलकं जाते, कारण पहिल्या वेळेस भाराच्या जराशी लांब टेकू लावला आहे त्यामुळे जड जाते आणि दुसऱ्या वेळेस भाराच्या जराशी जवळ लावला आहे त्यामुळे जड जाते. आता मी तिसरं उचलून बघते, हे सर्वात हलकं जाते. असे का होते? कारण पहिल्या वेळेस आपण टेकू भाराच्या लांब लावला आहे त्यामुळे हे उचलायला खूपच जड जाते आणि दुसऱ्या वेळेस भाराच्या जराशी जवळ लावला आहे त्यामुळे हे उचलायला याच्यापेक्षा हलकं जाते आणि तिसऱ्या वेळेस तर आपण भाराच्या खूपच जवळ टेकू लावला आहे त्यामुळे हे खूपच हलकं जाते. तर याप्रमाणेच शेतकरी आपल्या शेतातील दगड उचलण्यासाठी पहारीचा वापर करतात. ती पहारच हे एक तर्फेचा एक प्रकारच आहे. जसे की आपण पहारीने दगड उचलतो तेव्हा आपण दगडाच्या जवळ जराशी पहारेचा टेकू जवळ घेतो, त्यामुळे दगड उचलायला खूपच हलका जातो. आपण तर्फेचा वापर केला पाहिजे, अशा साध्या यंत्राचा वापर आपण केला पाहिजे. अशीच छोटमोठी कामे करण्यासाठी आपण विज्ञानाचा वापर केलाच पाहिजे. धन्यवाद.
माझ्या प्रयोगाचे नाव जडत्व. हे पहा, मी एक ग्लास घेतलेला आहे, एक पुठ्ठा घेतलेला आहे आणि हे एक नाणं घेतलेलं आहे. आता मी या ग्लासवर पुठ्ठा ठेवून त्याच्यावर हे नाणं ठेवते. आता मी या ग्लासला टिचकी मारते. आता मी या पुठ्ठ्याला टिचकी मारते. हे पहा, नाणं खाली पडलं. असे का होते? कारण पुठ्ठ्याला गती मिळून पुठ्ठा पुढे गेला व नाणं खाली पडलं. कारण न्यूटनने जडत्वाचा नियम सांगितला आहे, त्यामुळे या पुठ्ठ्याला गती मिळून पुठ्ठा पुढे गेला व हे नाणं ग्लासामध्ये खाली पडलं. कारण या नाण्याला जडत्व आहे, या नाण्याला गती नाही मिळाली तर या पुठ्ठ्याला गती मिळाली. धन्यवाद.